मराठी मालिका आणि सिनेविश्वातील एक लोकप्रिय अभिनेत्री म्हणजे sanskruti balgude. संस्कृती नेहमीच आपल्या स्टायलिश अंदाज, अभिनय व हटके नृत्य कौशल्य यामुळे चर्चेत असते. तर संस्कृती सोशल मीडियावर सुद्धा खूप ॲक्टिव्ह असते. नुकतेच तिने तिच्या नवीन फोटोशूटचे काही फोटो सोशल मीडियावर शेअर केले असून याचीच सध्या सर्वत्र चर्चा आहे. संस्कृतीने शॉर्ट हेअरकट, निळ्या रंगाची पॅन्ट आणि पांढऱ्या रंगाच्या फुलांनी शरीर झाकलेले असा लुक केला. तिच्या या नवीन टॉपलेस फोटोशूटने सध्या सर्वांचे लक्ष वेधून घेतले. तर संस्कृतीच्या या पोस्टवर चाहत्यांनीही कमेंट्स करत पसंती दर्शवली. संस्कृतीचा हा बोल्ड अंदाज तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.